पच्चीस आठ दोन हजार पच्चीस रोजी गडचिरोली पोलिसांना खात्रीशीर गोपनीय माहिती भेटली होती की भामरागड तालुक्यामध्ये कोपरशी जंगल परिसरात अ, गट्टा दलम कंपनी नंबर दहा आणि इतर माओवादी फॉर्मेशन यांनी एक कॅम्प लावलेला आहे आणि तिथे त्यांचे मो- मोठा घातपात करण्याचे कट अ, रचण्याची ते सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने गडचिरोली पोलिसांनी पच्चीस तारखेच्या संध्याकाळी ते additional S P operations M Ramesh यांच्या नेतृत्वाखाली बी सी सिक्स्टी पार्टी आणि दोन सीआरपीएफचे क्यूएटीज यांचे अभियान लॉन्च केले होते. आणि अ, जवळपास पच्चीस किलोमीटरचे पायी प्रवास आणि क्रॉस कंट्री पायी प्रवास नंतर काल जेव्हा एरिया सर्च आमचे पार्टीज करत होते, तर ते, अ, त्यावेळी ते कॅम्पमध्ये बसले अ, माओवाद्यांनी अंधाधुंद गोळीबारी गडचिरोली पोलीस दलांचे कमांडोजवर केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफचे क्युटीजने दिले आणि जवळपास आठ तासाचे चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांनी केले, तर तिथे चार माओवादी मृतदेह तिथे सापडलेला आहे, अ, ज्यामध्ये एक पुरुष आणि तीन महिला माओवाद्यांचे मृतदेह होते. त्यांची ओळख आज पटलेले आहे आणि त्यामध्ये एक एरिया कमिटी मेंबर उर्फ पीपीसीएम आणि अ, तीन platoon member, area committee member आणि एक प्लटून मेंबर कंपनी नंबर दहाचे आणि एक प्लटून मेंबर अहेरी दलमचे आणि एक प्लटून नंबर मेंबर गट्टा दलमचे, असे चार माओवाद्यांचे समावेश आहे, ज्यांच्यावर महाराष्ट्र शासनाने चौदा लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. प्रथमदा असे झालं आहे की कंपनी नंबर दहा, जे गडचिरोलीचे डिव्हिजनचे एक पोटेंट आर्म्ड फॉर्मेशन्स होतं, त्यांचे विरुद्ध गडचिरोली पोलीसने एक सक्सेसफुल ऑपरेशन लॉन्च केले आणि ज्यामध्ये कंपनी नंबर दहाचे दोन काडरचे खात्मा केले आणि इतर दोन दलमचे दोन काडरचे खात्मा करण्यात आले.
हिंदी.